नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, बुल्स अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्यसेविकेला उपयोगी ठरतील असे काही प्रश्न सराव करणार आहोत, ज्यामध्ये बालक व महिला यांच्या आरोग्याशी संबंधित प्रश्न आहेत आणि हा भाग तीन असेल. याआधी दोन भाग झालेले आहेत. बघा, आता पहिला प्रश्न आहे, लहान मुलांचे तोंड मागटास मागडासारखे दिसणे हे खालीलपैकी कोणत्या रोगाचे लक्षण आहे? तर हे पर्याय एक सुकटी या रोगाचे लक्षण आहे. म्हणजे त्यामध्ये मुळ म्हणजे बाळ म्हणजे बारीक होत असते, सुकटी सुकटी या रोगाचे लक्षण आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. जीवनसत्व आणि रासायनिक नाव दिलेले आहे, यापैकी एक जोडी चुकीची आहे, तर ते आपल्याला ओळखायची आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय तीन बी थ्री टोको टोकोफेरॉल दिलेला आहे. हे हे जी जोडी आहे हे चुकीची जोडी आहे, लक्षात ठेवायचं. तर मग उरलेल्या तीन जोड्या पहिली, दुसरी आणि चौथी जोडी बरोबर आहे. बी वनचं रासायनिक नाव नाव थायमिन आहे, बी टूचं रासायनिक नाव राय रायबोफ्लो रायबोफ्लोविन आहे आणि ए ए जीवनसत्वाचं रासायनिक नाव काय आहे? रेटिनॉल आहे. लक्षात ठेवायचं, हा ए रेटिनॉल खूपदा विचारण्यात आलेला होता. ए जीवनसत्वाचं रासायनिक नाव रेटिनॉल आहे, बी वनचं रासायनिक नाव थायमिन आहे, बी टूचं रायबोफ्लोविन आहे. जीवनसत्वावर एक सेपरेट व्हिडिओ बनवाय बनवण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते अर्धवटच राहून गेलेलं आहे, ते जीवनसत्वावर पूर्ण झालेलं नाही. तसं तुम्ही कमेंट करा की जीवनसत्वावर व्हिडिओ करायचं का, मग मी करून घेईन. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, खालील विधाने अभ्यासा. तर हे विधान आहे, दृष्टी वैम वैमश वैमनस्यग्रस्त व्यक्ती स्थिती समांतर दिशेने व्यवस्थित व्यवस्थित बघू शकते, परंतु वरच्या दिशेने बघू शकत नाही. दुसरं विधान दिलं आहे की दृष्टी वैमश वैमनस्य वैमनस्य रोगाच्या निवारणासाठी सायलँड सायलेंड्रिकल लेन्सचा उपयोग करतात. तर हे दोन विधाने दिलेले आहेत आणि त्यामध्ये पर्यायी उत्तरेसुद्धा दिलेले आहेत. तर यामध्ये ए आणि बी दोन्ही विधाने बरोबर आहेत. पर्याय चार त्याचं उत्तर आहे, ए आणि बी अयोग्य आहेत. हे दोन्ही विधाने बरोबर आहेत, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालील विधान खालीलपैकी अयोग्य विधान ओळखायचे आहे. यामधून अयोग्य विधान आपल्याला ओळखायचे आहे. तर यामध्ये पर्याय उत्तर दिलेलं आहे वरीलपैकी वरीलपैकी एकही नाही. म्हणजे या ठिकाणी देण्यात आलेले तिन्ही विधाने बरोबर आहे. हवेतून पसरणारे रोग कोणते आहे? तर इन्फ्लुएन इन्फ्लुएन्झल देवी आणि क्षय हे हवेतून पसरणारे रोग आहेत. तर दूषित अन्न आणि पाण्याने पसरणारे रोग कोणते? तर कालरा, विषमज्वर.
कालरा आणि विषमज्वर हे दूषित अन्न आणि पाण्याने पसरणारे रोग आहेत. तर कीटकांच्या दसकाने पसरणारे रोग कोणते आहेत? तर हिवताप आणि डेंग्यू, हिवताप आणि सॉरी हिवताप आणि प्लेग, प्लेग दिला आहे. हिवताप आणि प्लेग हे कीटकाच्या द दंसाने पसरणारे रोग आहेत. म्हणजे या विधान पर्याय चार उत्तर दिले, अयोग्य विधान एकही नाही, म्हणजे तिन्ही विधान योग्य आहेत, लक्षात ठेवायचे. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणती गोवरची लक्षणे आहेत? या ठिकाणी तीन विधान दिलेले आहेत आणि मग त्यानंतर पर्याय विधाने दिलेली आहेत. तर गोवर गोवर या रोगाची लक्षणे कोणती आहेत तर ते आपल्याला सांगायचे या ठिकाणी. तर या ठिकाणी पर्याय उत्तर दिलेलं आहे पर्याय चार ए आणि बी. तर हे दोन गोवरची लक्षणे बघा. डोळ्यांची जळजळ होऊन पाणी येणे, तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी तोंडात व गालाच्या आतल्या बाजूस निळसर पांढऱ्या रंगाची पुरळ येणे हे गोवरचे गोवर या रोगाची लक्षणे आहेत. ए आणि बी विधान बरोबर आहे, पर्याय चार उत्तर दिलेलं आहे. त्यानंतरचा आपण प्रश्न बघणार आहोत. प्रश्न आहे मल मलेरियाविषयी खालील विधाने अभ्यासा. दोन विधाने दिलेली आहेत आणि त्यातून योग्य कोणते ते आपल्याला सांगायचे आहेत. तर पर्याय म्हणजे योग्य उत्तर दिलेलं आहे पर्याय एक, ए आणि बी योग्य. तर आपण हे विधान वाचून घेऊया. मलेरि मलेरियाकारक असणारे प्लाझ्मोडियम परजीवी हे एक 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 पेशीय जीवाणू असून ते ॲनाफिलिस नामक मादा मादा डाशीच्या लाळग्रंथीत राहतात. मलेरियाचे परजीवी रक्तातील आर बी सीमध्ये राहत असल्याने त्याचे संक्रमण रक्ताद्वारे होते. ए आणि बी हे विधान दोन्ही विधाने बरोबर आहेत. मलेरिया आजाराबद्दल दिलेलं आहे. दुसरं बघूया. मले मलेरियाची स्थिती अधिक काळापर्यंत शरीरात राहिल्यास कोणते विकार उत्पन्न होऊ शकतात? मलेरियाची स्थिती अधिक काळापर्यंत जर शरीरात राहिले तर कोणते विकार होऊ शकतात? तर यामध्ये पर्याय दिलेले आहेत आणि मग त्यातून आपल्याला योग्य उत्तर निवडायचं आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर दिलेलं आहे पर्याय चार दिलेला आहे, ए बी सी ई आणि एफ. म्हणजे पक्षाघात होऊ शकतो, कोमा होऊ शकतो, युरिया युरिया हे विकार वाढू शकतात, उत्पन्न होऊ शकतं यामध्ये. त्यानंतर आहे मूर्छा म्हणजे बेहोश होऊ शकतो, म्हणजे असं चक्कर येऊन पडू शकतो. त्यानंतर आहे रक्त रक्तअल्पता म्हणजे र रक्त जा रक्त जाणे ह्या गोष्टी असेल आहेत. तर पक्षघात म्हणजे आपल्याला पॅरालिस म्हणतात तो, कोमा म्हणजे मूर्छित पडणे, ह्या गोष्टी होऊ शकतात. पर्याय डी नाही आहे, म्हणजे ए बी सी ई आणि एफ हे आहे. मलेरियाची स्थिती अधिक काळापर्यंत राहिल्यास हे विकार होऊ शकतात.
त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती ॲनि ॲनिमियाची लक्षणे आहेत? ॲनिमिया म्हणजेच रक्त रक्तक्षय कोणते कोणती लक्षणे आहेत? तर पर्याय उत्तर दिले आहेत ना, मग नंतर अजून पर्याय उत्तर दिलेले आहेत. तर बघा, या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय तीन दिलेला आहे, ए बी सी आणि D, A B C D E D चार दिले. चारही हे लक्षणे हे ॲनिमियाची आहेत. भूक मंदावणे, शरीर पांढरे पडणे, शरीरावर सूज येणे, नखे निस्तेज व रुक्ष होणे हे ॲनिमियाची लक्षणे आहेत, म्हणजेच रक्तक्षय. हा महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचं. तिन्ही विधान चारही विधाने बरोबर आहेत. त्यानंतरचा प्रश्न, दुधात लोह अत्य अत्यंत अल्प प्रमाणात आढळते. दुधात जीवनसत्व क व नायसिनचे प्रमाण कमी असते. हे दोन विधान दिलेले आहेत. तर हे ए आणि बी उत्तर पर्याय तीन दिलेले आहे, दोन्ही विधान बरोबर आहे. दुधामध्ये लोह अत्यंत अल्प म्हणजे खूप कमी प्रमाणामध्ये असते आणि दुधामध्ये जीवनसत्व क व नायसिनचे प्रमाणसुद्धा कमी असते. दोन्ही विधान बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघणार आहोत, पोटामध्ये कॅन्सर होण्याचे प्रमाण ए रक्तगटाच्या व्यक्तीमध्ये सर्वाधिक आढळते. बी विधान दिलेले आहे की पोटामध्ये अमाशय रसाच्या कमतरतेमुळे पोटाचा कॅन्सर होण्याची शक्यता असते आणि आपल्याला पर्यायी विधाने दिलेली आहे, तर त्यातून योग्य विधान निवडायचं. ए आणि बी दोन्ही विधान बरोबर आहेत, लक्षात ठेवायचा. पोटाच्या कॅन्सर होण्याचे प्रमाण ए रक्तगटाच्या व्यक्तीमध्ये सर्वाधिक आढळतो. पोटातील अमाशय रसाच्या कमतरतेमुळे पोटाच्या कॅन्सर होण्याची शक्यता असते. ए आणि बी दोन्ही विधान बरोबर आहेत. त्यानंतरचा प्रश्न आपण बघणार आहोत. प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते आजार कांजण्याच्या विषाणूमुळे होते? कांजण्या कांजण्याच्या विषाणूमुळे होणारा रोग कोणता आहे आपल्याला यातून निवडायचा आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय तीन नांगीन म्हणून दिलेला आहे. खालीलपैकी कोणता आजार कांजण्याच्या विषाणूमुळे होतो? तर नांगीन म्हणून दिलेला आहे. ह्या आजार नांगीन हा कशा पद्धतीचा आजार असतो हे तेवढं मला माहीत नाही आहे, का पण कांजण्याच्या विषाणूमुळे लिहिलेलं आहे. तर लक्षात ठेवायचं फक्त एवढंच, कांजण्याच्या विषाणूमुळे होणारा आजार नांगीन. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी अयोग्य विधान ओळखा. तीन ए बी आणि सी विधान दिलेले आहे, तर यातून आपल्याला कोणतं अयोग्य आहे ते निवडायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे पर्याय चार दिलेलं आहे, ए बी सी म्हणजे ती ए बी आणि सी अयोग्य विधान सांगितलं आहे आपल्याला आणि या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे ए बी सी म्हणजे हे तिन्ही विधान अयोग्य आहे. तर मग अयोग्य विधान आहे तर आपल्याला हे पॉईंट वाचण्यात तेवढं काही म्हणजे महत्त्वाचं नाही आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा दुसरा प्रश्न बघूया.
खालीलपैकी कोणत्या अवयवाद्वारे अय अवयवाद्वारे इन्सुलिनची निर्मिती होते? तर इन्सुलिनची निर्मिती कोणत्या अवयवाद्वारे होत असते? तर पर्याय एक स्वादुपिंडाद्वारे इन्सुलिनची निर्मिती होत असते. त्यानंतरचा प्रश्न बघा, रक्तातील साखरेवर नियंत्रण ठेवण्याचे कार्य खालीलपैकी कोणत्या घटकाद्वारे केले जात आहे केले जाते? तर इन्सुलिन इन्सुलिन या घटकाद्वारे रक्तातील साखरेचे नियंत्रण ठेवण्याचे कार्य केले जाते. पर्याय तीन योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती मधुमेहाची लक्षणे आहेत? मधुमेहाची लक्षणे या ठिकाणी प्रश्न विचारला आहे. या प्रश्नाचे उत्तर आहे वरीलपैकी सर्व. म्हणजे अचानकपणे वजनात घट होणे, हातात किंवा पायात सतत टोचल्यासारखे वाटणे, मूत्रमार्गामध्ये इन्फेक्शन होणे हे लक्षणे मधुमेहाची आहे. अचानक वजनात घट होत असते, पायात हातात किंवा पायात सतत टोचल्यासारखे प्रमाणे वाटते, म्हणजे असं मुंग्यांसारखं होत असतो. आणि मूत्रामार्गे मूत्रामार् मार्गामध्ये इन्फेक्शन होणेसुद्धा हे तिन्ही लक्षणे मधुमेहाची आहेत. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते उपाशीपोटी असताना रक्तातील साखरेचे साधारण प्रमाण आहे? म्हणजे उपाशीपोटी साधारण म्हणजे किती साखर आपल्या शरीरात असू शकते ते हे दिलेलं आहे. तर सोळाच्या पर्याय चार दिलेलं आहे. शंभर श शंभर ग्राम किंवा एकशे वीस मिलीग्राम, शंभर मिलीग्राम किंवा एकशे वीस मिलीग्राम जर साखर असेल तर ते साधारण आहे असं समजलं जाते उपाशीपोटी. त्यानंतरचा प्रश्न बघूया, खालीलपैकी अयोग्य विधान ओळखा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला निवडायचे आहे. पर्याय चार दिलेला आहे, वरीलपैकी एकही नाही, वरीलपैकी एकही नाही. काय म्हणताय? अयोग्य विधान, अयोग्य विधान आपल्याला सांगितलं आहे या ठिकाणी. अयोग्य विधान ओळखा. तर एक वरीलपैकी एकही अयोग्य विधान नाही आहे, म्हणजे तिन्ही विधाने हे बरोबर आहेत. तर आपण हे वाचून घेऊया. उच्च उच्च रक्तदाबाची अवस्था निरंतर राहिल्यास धमनी काठिण्य हा विकार उत्पन्न होतो. धमनी काठिण्यता या रोगात किंवा विकारात धमन्यातील लवचिकता नष्ट होऊन त्या जाड बनतात. अतिउच्च रक्तदाबामुळे मेंदूभोवतीच्या रक्तवाहिन्यात रक्तस्राव होऊन पक्षाघाताचा धोका असतो. हे तिन्ही विधाने बरोबर आहेत. पुन्हा पुन्हा लक्षात ठेवायचं, पुन्हा पुन्हा वाचून लक्षात ठेवायचं. तर त्यानंतरचं आपण विधान बघूया, दुसरा प्रश्न बघूया. हृदयाचे आरोग्य तपासण्यासाठी खालीलपैकी कोणत्या तपासण्या केल्या जातात? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर दिलं आहे पर्याय चार, ए बी सी डी, म्हणजे चारही तपासण्या केल्या जातात हृदयाचे आरोग्य तपासण्यासाठी. त्यामध्ये पहिलं आहे इले इलेक्ट्रो इलेक्ट्रो इलेक्ट्रोकॉर्डिओग्राम, दुसरा आहे स्ट्रेस टेस्ट, दुसरा तिसरा आहे two D two D इकोकार्डिओग्राफी आणि डी दिले आहे अँजिओग्राफी. या चारही टेस्ट हृदयाचे आरोग्य तपासण्यासाठी केल्या जातात. ए बी सी डी चौथा पर्याय योग्य उत्तर दिलेलं आहे. चारही विधाने या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतर आहे हार्ट अटॅकवर खालीलपैकी कोणते उपचार पद्धती केली जाते, म्हणजेच हृदयरोगावर कोणती उपचार पद्धती केली जाते असा हा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय चार, वरीलपैकी सर्व. म्हणजे एनजीओ एन्जिओप्लास्टी केली जाते, बायपास सर्जरी केली जाते आणि स्टेंट बसविणे हे हे सुद्धा केले जाते. वरील सर्व वर पर्याय चार योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आपण बघणार आहोत. खालील विधाने अभ्यासा. दोन विधाने दिलेले आहेत आणि त्यातून योग्य अयोग्य आपल्याला सांगायचे आहेत. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय दोन ए आणि बी दोन्ही योग्य आहे. अनेक ठिकाणी अनेक ठिकाणी ब्लॅक अनेक ठिकाणी ब्लॉकेज असल्यास बायपास सर्जरीचा अवलंब केला जातो. बायपास सर्जरीमध्ये हृदयाच्या स्नायूंना रक्तपुरवठा करण्यासाठी नवीन रक्तवाहिन्या जोडल्या जातात. दोन्ही विधाने बरोबर आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे व्हेरिकोज व्हेन्स म्हणजे काय? व्हेरिकोज व्हेन्स म्हणजे काय? तर या प्रश्नाचे आपण योग्य उत्तर बघूया. तर याचं उत्तर आहे पर्याय दोन, अशुद्ध रक्तवाहिन्यातील रक्त एका ठिकाणी जमा होणे. अशुद्ध रक्तवाहिन्यातील रक्त एका ठिकाणी जमा होणे यालाच व्हेरिकोज व्हेन्स म्हटलं व्हेरिकोज व्हेन्स म्हटलं जाते. अशुद्ध रक्तवाहिन्यातील रक्त एका ठिकाणी जमा होणे. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती व्हेरिकोज व्हेन्सची लक्षणे आहेत? तर या पर्यायाचे उत्तर दिलेल्या प्रश्नाचं वरील वरीलपैकी सर्व. पायांच्या पायांच्या शिरामध्ये रक्ताच्या गुठळ्या होणे, शिरावरती सूज चढणे, पायाला खाज सुट सुटणे हे व्हेरिकोज व्हेन्सची लक्षणे आहेत. वरील सर्व उत्तर दिलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती मूतखड्याची कारणे किंवा कारण आहेत? तर तीन दिलेले आहेत आणि नंतर पर्यायी उत्तर दिलेलं आहे. तर या प्रश्नाचे उत्तर दिलेले आहे पर्याय तीन दिलेला आहे, ए बी आणि सी म्हणजे तिन्ही विधाने कारणं आहेत कशाची? मूतखड्याची. तर वाचून घेऊया. विहीर किंवा बोरवेलचे पाणी कायम पिल्याने, लघवी बऱ्याच वेळा मूत्राशयात रोखून ठेवल्याने, लघवीतील जीवाणू संक्रमणामुळे हे होत असते. या कारणामुळे मूतखडा हा आजार होत असतो. लक्षात ठेवायचं, ए बी आणि सी तिन्ही विधाने बरोबर आहेत. त्यानंतरचा प्रश्न आपण बघणार आहोत, खालीलपैकी कोणती निफा रोगाची लक्षणे आहेत? निफा रोगाची लक्षणे, तर या प्रश्नाचे योग्य उत्तर दिलेले आहे पर्याय चार दिलेले आहे, A B C D E म्हणजे च सगळेच पर्याय निफा रोगाची लक्षणे आहेत. झोप न येणे, चक्कर येणे, बेचैनी होणे, मेंदूला सूज येणे, तीव्र डोकेदुखी हे निफा रोगाची लक्षणे आहेत. पर्याय चार उत्तर आहे.
त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणता निपा व्हायरसचा होस्ट ॲनिमल आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय एक, वटवाघूळ. वटवाघूळ हा निपा व्हायरसचा होस्ट ॲनिमल आहे. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या खालील खालीलपैकी कोणत्या बुरशीमुळे गजकर्ण होतो? कोणत्या बुरशीमुळे गजकर्ण होतो? तो पर्याय उत्तर दिलेलं आहे वरीलपैकी सर्व. मग तर वाचून घेऊया. मा माय मायक्रोस्पो मा मायक्रोस्पोरम कॅनिस, त्यानंतर आहे एपिडर्मो ए एपिडर्मोकायटॉन फॉकोश आणि तिसरं दिलं आहे ट्रायको ट्रा ट्रायकोफायट्रॉप रुब्रम. ह्या बुरशी ह्या तीन बुरशीमुळे गजकरण होत असतो. वरील सर्व उत्तर दिलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, अँटिझम विषयी खालील विधाने अभ्यासा. तर दोन विधाने दिलेले आहेत, त्यामध्ये योग्य अयोग्य आपल्याला निवडायचे आहे. तर या प्रश्नाचे उत्तर दिले आहे पर्याय तीन, ए आणि बी योग्य आहे, म्हणजे दोन्ही विधाने बरोबर आहे. वाचून घेऊया. अँटिझम हा लहान मुला मुलांमध्ये आढळून येणारा न्यूरोलॉजिकल डिस डिसऑर्डर असून मुलांच्या मनोबौद्धिक विकासात अडथळा निर्माण होतो. मुलींपेक्षा मुलांमध्ये अँटिझमचे प्रमाण जास्त आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे मुलांसंदर्भात असल्यामुळे. अँटिझम हा लहान मुलांमध्ये आढळून येणारा न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर असून मुलांच्या मनोबौद्धिक विकासात अडथळा निर्माण होतो. मुलांपेक्षा मुलींपेक्षा मुलांमध्ये अँटिजनचे प्रमाण जास्त आहे. दोन्ही विधान बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, अँटिझममध्ये खालीलपैकी कोणते लक्षणे आढळून येतात? तर विधान दिले आहेत आणि त्यानंतर पर्याय उत्तर दिलेलं आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय तीन, ए बी सी तिन्ही बरोबर आहेत. तर बघा कोणते लक्षणे आहेत. अर्थपूर्ण शब्द बोलू न शकणे, एका एकताप्रियता, एकच गोष्ट पुन्हा पुन्हा करणे हे अँटिझमचे लक्षणे आहेत. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती अँटिझमची कारणे आहेत? तर कारणे कोणते आहेत? तर यामध्ये पर्याय तीन दिलेले आहे, वरीलपैकी दोन्ही. आनुवंशिकता व जेनेटिक फॅक्टर, सव्वीस आठवडे पूर्ण होण्यापूर्वीच बाळंतपण, हे दोन्ही कारणामुळे अँटिझम हा आजार होऊ शकते. ह्या कारणामुळे आनुवंशिक किंवा जेनेटिक फॅक्टर. आणि दुसरं दिलेलं आहे सव्वीस आठवडे पूर्ण होण्यापूर्वीच बाळंतपण झाले असेल तर हे दोन म्हणजे हा अँटिझम नावाचा आजार होऊ शकतो. वरील दोन्ही बरो वरीलपैकी दोन्ही कारणे आहेत. पर्याय तीन उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आपण बघणार आहोत.
प्रश्न आहे, विधाने दिलेली आहेत आणि नंतर मग पर्यायी उत्तरे दिलेली आहेत. तर या प्रश्नाचे आपण योग्य उत्तर बघणार आहोत. या प्रश्नाचे योग्य उत्तर दिले पर्याय तीन याचे योग्य उत्तर दिले ए बी सी योग्य. तर हे तिन्ही विधाने बरोबर आहेत, तर वाचून घेऊया. चिकनगुनियाचे विषाणू संक्रमी एडिस इजिप्ती व एडिस एल्बोपिट्स मादी डास एखाद्या व्यक्तीस चावल्या विषाणू व्यक्तीमध्ये पसरतात. चिकनगुनियाचे डास साधारणपणे दिवसा सकाळच्या व दुपारच्या वेळी चावणारे असतात. थंडीपासून एकशे चार अंश सेल्सिअस ता वाढणारा ताप हे चिकनगुनियाचे लक्षण आहे. एकशे चार अंशपेक्षा वा जास्त वाढणारा ताप असेल तर चिकनगुनियाचे लक्षण आहे. ए बी सी तिन्ही विधाने बरोबर आहेत. त्यानंतरचा प्रश्न आपण बघणार आहोत, चिकनगुनियाचे निदान करण्यासाठी कोणती चाचणी करण्यात येते? चिकन चिकनगुनियाची चाचणी करण्यासाठी कोणती चाचणी निदान करण्यासाठी कोणती चाचणी? तर वरीलपैकी सर्व. त्यामध्ये विडल टेस्ट आहे, सी बी सी टेस्ट आहे आणि तिसरी टेस्ट आहे R T P C P C R test. ह्या तिन्ही टेस्ट चिकनगुनियाचे निदान करण्यासाठी केले जातात, वरीलपैकी सर्व. त्यानंतरचा प्रश्न बघूया, खालीलपैकी कोणती चिकनगुनियाची लक्षणे आहेत? कोणतं चिकनगुनियाची लक्षणे? तर वरीलपैकी सर्व दिलेलं आहेत. एकशे चार अंश सेल्सिअसपर्यंत वाढलेला ताप, सांधे दुखणे, अंगावर पुरळ येणे हे चिकनगुनियाची लक्षणे आहेत, वरील सर्व. त्यानंतरचा प्रश्न अयोग्य विधान ओळखायला सांगितलं आहे आणि नंतर पर्याय उत्तर दिलेले आहेत. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय फक्त बी, अयोग्य विधान बी आहे. डेंग्यूच्या निदानासाठी काय वि विडॉल टेस्ट केली जाते. तर हे विधान अयोग्य आहे, कारण विडॉल विडॉल टेस्ट ही कशासाठी तर चिकनगुनियाच्या निदानासाठी केलेली केली जात असते. तर हे विधान हे बरोबर असणार. स्वच्छ साचलेल्या पाण्यात अंडी घालणाऱ्या एडिस इजिप्ती हा डास डेंग्यूचे विषाणू पसरवतो, हे विधान बरोबर आहे. बी चुकला म्हणजे बी विधान हे चुकीचे आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न आहे, डेंग्यूच्या निदानासाठी कोणती चाचणी करण्यात येते? डेंग्यूच्या निदानासाठी कोणती चाचणी करण्यात येते असा हा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय तीन दिलेला आहे, वरीलपैकी दोन्ही, म्हणजे ये दिलेलं आहे rapid antibody rapid antigen test आणि दुसरं दिलं आहे पी सी आर टेस्ट. ह्या दोन्ही टेस्ट डेंग्यूच्या निदानासाठी केल्या जातात. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालील विधाने अभ्यासा.
खालील विधाने अभ्यासाला सांगितले आहे. पस्तीसचा विधान उत्तर दिलं आहे चार, ए आणि बी दोन्ही विधान बरोबर आहेत. वाचून घेऊया. हिमोग्लोबिन हा रक्तातील अतिशय महत्त्वाचा घटक असून तो लोह व प्रथिने प्रथिनांपासून बनतो. हिमोग्लोबिन हा रक्तातील अतिशय महत्त्वाचा घटक असून लोह प्रथिनांपासून बनतो. पुरुषा पुरुषांमध्ये तेरा पॉईंट पाच ते सतरा पॉईंट पाच सतरा पॉईंट पाच तर स्त्रियांमध्ये म्हणजे महिलांमध्ये बारा ते बारा ते बारा ते पंधरा पॉईंट पाच इतके हिमोग्लोबिनचे प्रमाण आवश्यक आहे. दोन्ही विधान बरोबर आहेत. हे प्राईम पब्लिकेशनचे पुस्तक आहे, त्यामधून आपण हे प्रश्न रिवाईज करत आहोत. सुरुवातीला मी सांगायला विसरली, त्यामुळे आता सांगून घेते. क तसं आपण हे सगळे प्रश्न ह्या पुस्तकातूनच रिव्हिजन घे घेतलेला आहे, लक्षात ठेवायचं. प्रत्येक प्रौढ स्त्री पुरुषात दररोज किती प्रमाणात जीवनसत्व अ ची आवश्यकता असते? तर किती प्रमाणामध्ये, तर इथं दिलेलं आहे पाच हजार I U I U पाच हजार I U इतकी अ जीवनसत्वाची गरज असते प्रत्येक प्रौढ स्त्री पुरुषाला. पर्याय एक उत्तर दिलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, गर्भावस्था व स्तनपानात स्त्रियांना दररोज किती प्रमाणात प्रथिनांची गरज असते? तर प्रथिनांची गरज किती असते? तर सत्तर ते पंच्याहत्तर ग्राम गर्भावस्था व स्तनपानात स्त्रियांना दररोज सत्तर ते पंच्याहत्तर ग्राम प्रथिनांची गरज असते. पर्याय दोन उत्तर दिलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, त्यापैकी अयोग्य विधान आपल्याला ओळखायचं आहे. अयोग्य विधान, तर या या प्रश्नाचं अयोग्य विधान आपल्याला ओळखायला सांगितलं आहे. अडतीस अडतीसचं पर्याय दोन दिलेला आहे. अयोग्य विधान, बी सी जी लस उजव्या खांद्यावर कातडीत टोचतात, तर हे विधान अयोग्य या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर आपण म्हणजे क्षय क्षय प्रतिबंधक लसीला लसीला बी सी जी लस असे म्हटलं जातं, हे विधान बरोबर आहे. तर बी विधान हे चुकीचं आहे. बी सी उजव्या खांद्यावर ना दिली जात नाही, ते बी सी जीची लस म्हणजे डाव्या खांद्यावर दिले जाते. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या घटकापासून शरीरात युरिक ॲसिड तयार होते? युरिक ॲसिड कोणत्या घटकापासून तयार होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय एक, प्युरिन्स. प्युरिन्स या घटकापासून शरीरात युरिक ॲसिड तयार होत असते. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या कारणामुळे आपल्या शरीरात युरिक ॲसिडचे प्रमाण वाढते? युरिक ॲसिडचे प्रमाण कोणत्या कारणामुळे वाढत असते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर दिलेले आहे पर्याय चार, ए बी सी डी, म्हणजे ए बी सी आणि डी हे म विधान बरोबर आहे. पर्याय चार एक, मा मांसाहाराचे अधिक सेवन मूत्रल औषधाचा अधिक वापर, लठ्ठपणा आणि मद्यपान या कारणामुळे शरीरात युरिक ॲसिडचे प्रमाण वाढत असते. त्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न बघणार आहोत, लिव्हर लिव्हर सिरोसिसच्या निदानासाठी कोणती तपासणी करण्यात येते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय चार वरीलपैकी सर्व, म्हणजे लिव्हर फंक्शन टेस्ट, दुसरं आहे एंडो एंडोस्कोपी आणि तिसरं दिलं आहे लिव्हर बायो बायोप्सी, म्हणजे वरील स वरीलपैकी सर्व तिन्ही टेस्ट लिव्हर सिरोसिसच्या निदानासाठी केली जाते. हे विधाने अभ्यासा दोन विधाने दिलेले आहेत आणि याचं उत्तर दिलं आहे पर्याय दोन ए आणि बी योग्य, ए आणि बी योग्य आहे. तर वाचून घेऊया. तर बघा, बिलुरुबिन हा तांबड्या पेशीमध्ये आढळणारा पिवळसर लाल रंगाचा एक घटक पदार्थ आहे. रक्तामध्ये बिलुरुबिनचे प्रमाण वाढल्याने कावीळची स्थिती उद्भवते. दोन्ही विधान हे योग्य आहेत. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते अ जी जीवनसत्व क चे कार्य नाही? क चे कार्य नाही. तर आपल्याला या योग्य उत्तर निवडायचं आहे. तर पर्याय तीन दिला आहे, रक्त गोठण्याच्या प्रक्रियेत मदत करणे मदत करते, रक्त गोठण्याच्या प्रक्रियेत मदत करते हे क चे कार्य नाही आहे. तर बघा, दोन पेशींना जोडणाऱ्या दोन दोन पेशींना जोडणाऱ्या स सिमेंटसारख्या कोलेजन या पदार्थाच्या निर्मितीसाठी जीवनसत्व क आवश्यक आहे. हिमोग्लोबिन व लाल रक्तपेशी तयार करण्यास मदत करते. हे दोन विधान बरोबर आहे, सी विधान नाही. तर मग रक्त गोठण्याच्या प्रक्रियेत मदत करणारे कोणते जीवनसत्व आहे ते कमेंटमध्ये सांगा मला. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे अपसर एक मिनिट अपस अपस्मारणाच्या झटक्यात खालीलपैकी कोणती लक्षणे दिसतात? अपस्मारच्या अपस्मारच्या झटक्यात कोणती लक्षणे दिसतात असा हा प्रश्न आहे. तर याच्या या प्रश्नाचे योग्य उत्तर दिलेले आहे वरील पर्याय चार दिलेला आहे, ए, बी, सी आणि डी. तर बघून घेऊया. तर अचानकपणे अचानकपणे शरीराचं संतुलन ढासळल्याने व तो तोल जाऊन रुग्ण बेशुद्ध होणे, शरीर आखडणे, जीभ किंवा तोंड दाताची दातांनी चावली जाणे, जीभ किंवा ओठ दातांनी चावली जाणे, तोंडातून फेस येणे हे अपस्मारची च्या झटक्याची लक्षणे आहेत. लक्षात ठेवायचे, पर्याय चार उत्तर दिलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या कारणामुळे अपस्मारचा झटका येण्याची सं संभावनता संभावना वाढते? तर या या प्रश्नाचे योग्य उत्तर दिलेलं आहे पर्याय चार, पर्याय चार दिलेला आहे ए ए बी सी आणि डी. तर ए बी सी डी म्हणजे सर्वच पर्याय योग्य आहे. तर आपण ते वाचून घेऊया. मानसिक ताणतणाव, अपूर्ण झोपेमुळे रक्तदाब वाढल्याने, रक्तातील साखरेची पातळी कमी झाल्याने अपस्माराचा झटका येण्याची संभाव्यता आढळते. हे प्राईम पब्लिकेशनचं पुस्तक आहे, त्यामधून आपण हे रिवाईज करत आहोत प्रश्न. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालील विधाने अभ्यासा. मुडदूसमध्ये हाडे मऊ ठिसूळ होतात, पाय वाकडे, मनगट, गुडघे गुडघे घोटे इत्यादी ठिकाणी सूज येते. अस्थि मृदुतेत पायाची हाडे कमकुवत होतात, पाठीचा कणा, छातीचा पिंजरा वाकतो. हे दोन विधाने दिलेले आहेत. तर हे दोन विधाने योग्य की अयोग्य हे सांगायचे आहेत आपल्याला. हे दोन्ही विधाने योग्य आहेत, लक्षात ठेवायचं. हे जे आपण वाचून काढले हे दोन्ही विधाने योग्य आहेत, पर्याय एक उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. चुकीची जोडी या ठिकाणी आपल्याला न ओळखायची आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर दिलेलं आहे यापैकी वरीलपैकी एकही नाही. चुकीची जोडी विचारलं आहे, वरीलपैकी एकही जोडी चुकीची नाही आहे. तर मग आपण वाचून घेऊया. कॅल्शियमच्या अभावामुळे कॅल्शियमच्या अभावामुळे ॲस्टिओ ॲस्टिओ ॲस्टिओमलेशिया हा आजार होतो. लोहाच्या कमतरतेमुळे ॲनिमिया म्हणजेच रक्तक्षय होतो आणि आयोडीनच्या कमतरतेमुळे गलगंड हा आजार होत असतो. तिन्ही विधाने बरोबर आहेत. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती व्हिपटायटिसची साधारण लक्षणे आहेत? व्हिपटाय व्हिपटायटिसची साधारण लक्षणे. तर ह्या ह्या प्रश्नाचे उत्तर दिलेले आहे पर्याय चार ए बी सी डी, म्हणजे कावीळ, शरीरातील खाज सुट कावीळ, शरीरावर खाज सुटणे, तिसरा आहे भूक मंदावणे आणि डी दिले आहे मलाचा रंग पांढरट होणे. हे व्हिपटायटिसची साधारण लक्षणे आहेत. चार ए बी आणि सी डी पर्याय उत्तर चार दिलेले आहे. अशा पद्धतीने आपण महिला व महिला व बालकांच्या आरोग्याशी संबंधित काही महत्त्वपूर्ण प्रश्न या व्हिडिओमध्ये सराव केलेला आहे. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या ज्या मैत्रिणी अंगणवाडी मुख्यसेविकेचा अभ्यास करतात त्यांच्यापर्यंत सुद्धा हा व्हिडिओ पाठवा, त्यांना पण उपयोगी ठरू शकते. यातून एखादा एक किंवा दोन प्रश्न येऊ शकते. आपलं काम आहे फक्त अभ्यास करणे आणि जास्तीत जास्त रिव्हिजन करणे. हे प्राईम पब्लिकेशनचे पुस्तक आहे, त्यामधून हे प्रश्न आपण सगळं सराव करत आहोत. असं पुस्तकांचा कवर आहे. I I C D S anganwadi मुख्यसेविका पर्यवेक्षिका टी सी एस पॅटर्ननुसार प्रश्नसंच असं त्याचं कवर आहे. जर कधी घ्यायचं असलं तर घेऊ शकता, कारण पुढे पण अंगणवाडी मुख्यसेविकेच्या पुढे जागा निघणार आहेत. तर हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.